देखील बोलवण्यात आलेले आहे, काय सांगाल?
महाविकास आघाडीतील आम्ही तिघं एकत्र पद्धतीनं बसलो होतो. विशेषतः उद्याच्या अधिवेशनाच्या तयारीचा हा विषय तर आहेच आहे. अचानकपणे हे अधिवेशन बोलावण्यात आलेलं आहे. विशेषतः कामकाज सल्लागार समिती घेणं आवश्यक असतं, त्यामध्ये हा विषय मांडणं आवश्यक असतं, अधिवेशन घेण्याचा निर्णय घेणं आवश्यक असतंच, परंतु त्यामध्ये कोणतीही चर्चा ही न करता हे अधिवेशन आहे. त्या कामकाज आम्हाला आलेलं आहे, त्यामध्ये मराठा आरक्षणाच्या संदर्भातली सुद्धा निर्णय ते विधेयक ते मांडतायत, चर्चा करणार असं म्हटलंय. त्यामध्ये याच्यात एकंदर सगळीच चर्चा आम्ही या निमित्तानं केली आहे आणि एकंदर पुढच्या लोकसभेच्या दृष्टीनं सुद्धा जे काही राजकारण महाराष्ट्रात होणार आहे यावर सुद्धा चर्चा आम्ही केली.
सर, उद्या अधिवेशन आहे. जरांगे पाटील यांनी मागणी केली होती की सगळ्या सोयऱ्याबाबत पण चर्चा व्हायला पाहिजे, पण उद्या असं दिसत नाही की याच्यावर चर्चा होईल.
नाही, त्यात चर्चा म्हटलेलं आहे आणि तशी तयारी तर आमची चर्चेची आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, कल मराठा रिजर्वेशन को लेकर अधिवेशन विशेष बुलाया गया है, विपक्ष की क्या भूमिका रहेगी अगर मराठा को आरक्षण?
नहीं, मराठा आरक्षण मिलना चाहिए, ये तो हमारा पहले से है कि ओबीसी को कोई धक्का न लगा के मराठा आरक्षण मिलना चाहिए. ये तो हमारा सब पार्टी का जब मीटिंग होती है तभी बताए, जब जब कोई भी डिस्कशन होता है तभी हमने बताया, वो तो हमारा सबका डिसीजन है.
लेकिन आरक्षण को क्या पचास परसेंट ज्यादा बढ़ाना पड़ेगा अगर ओबीसी?
नहीं, वो अभी अभी तक बिल तो हमारे हाथ में आया नहीं कि क्या करने वाले हैं.
सर, उद्याच्या
सर, राहुल गांधी जी ने वादा किया है कि अगर हमारी सत्ता आती इंडिया की तो पचास परसेंट का कैप को हटा दिया जाएगा. ऐसे में कल आप लोग की भूमिका क्या होने वाली है?
नहीं नहीं हम अभी अभी तक उन माननीय राहुल जी क्या उन्होंने क्या कहा ये मुझे मालूम नहीं है. और अभी तो कल की भूमिका है कि मराठा आरक्षण मिलना चाहिए, यही तो पहले से ही भूमिका है.
सर, लोनावाला में कांग्रेस के शिविर में सात विधायक मौजूद नहीं थे, तो उन्हें आप शोकॉज नोटिस जारी करने वाले थे.
काय?
विधायक लोनावाला में मौजूद नहीं थे.
नहीं नहीं, ऐसा नहीं है. जो मौजूद नहीं थे वो मैं, मुझे परमिशन लेके मौजूद नहीं थे, कोई प्रॉब्लम उसमें नहीं. हमारे एम एल ए में कोई प्रॉब्लम नहीं है.
उद्याच्या अधिवेशनात कुणबी कुणबीवर चर्चा, कुणबी आरक्षणावर चर्चा होणार आहे का?
तेव्हा आता यामध्ये मराठा आरक्षणाचं विधेयक आम्ही ठेवतोय असं म्हटलेलं आहे आणि चर्चाही म्हटलेलं आहे. त्यामुळं आज कामकाज सल्लागार समिती झाली असती तर आम्ही काही प्रश्न विचारून आम्हाला खुलासा मिळाला असता. कामकाज सल्लागार समिती न झाल्यामुळं मग आम्हाला हे बाकी काही माहीत नाही, परंतु आम्ही एकंदर परिस्थिती पाहून त्या बाबतीतली चर्चा करू.
सर, यापूर्वी फडणवीस यांनी असंच अधिवेशन, विशेष अधिवेशन बोलवलं होतं, पण ते मराठा आरक्षण सुप्रीम कोर्टात टिकलं नाही. आज पण उद्या पण हेच अधिवेशन बोलवणार आहे, सुप्रीम कोर्टात ते टिकेल का? राज ठाकरे यांना पण यावर साशंकता निर्माण
नाही नाही मराठा आरक्षण मिळालं पाहिजे या मताचे आम्ही आहोत. ओबीसीला धक्का न लावता मिळालं पाहिजे या मताचे आम्ही आहोत आणि ते टिकेल असंच त्यांनी करावं ही अपेक्षा आमच्याकडून आमची आहे.
नाना पटोले जी ने बोला है कि जो कल विधायक मौजूद नहीं थे उन सभी को नोटिस भेजा जाएगा इस पूरे मुद्दे पर.
नहीं नहीं, मैं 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 सी एल पी हूँ.
विधिमंडल कांग्रेस का नेता मैं हूँ और आ, उन्होंने उनको मालूम नहीं होगा हमारे अध्यक्ष को क्यों मौजूद नहीं थे. आ, ऐसा है कि वो मेरी परमिशन लेके मौजूद नहीं थे.
थोड़ा सा थोड़ा सा चर्चा चर्चा जो है, बीजेपी के नेता, बीजेपी के लोग जो है रोज दावे कर रहे हैं. आज भी आशीष शेलार ने कहा कि चाहे जो उपस्थित थे उनमें से भी कई लोग हमारे संपर्क में हैं, लोकसभा के चुनाव भी है, कई लोगों की जाने की अटकलें हैं, इसको कैसे देखेंगे?
ये दा, दावे में कोई कोई ये नहीं है.
सर सर महाविकास आघाड़ी की
और, आ, नहीं, कोई जाने वाला नहीं है, सब साथ में है, हमारे कांग्रेस के साथ में का, साथ आघाड़ी हमारी काम कर रही है. हम अ, इलेक्शन करेंगे, जीत जाएंगे.
सर, सीट बंटवारे को लेकर क्लैरिटी दीजिए सर, कब तक आपको
अरे था, था, मराठी बोल वगैरे काय हिंदी नाही, काही अर्थ नाही. खोट्या बातम्या पसरवण्याचं काम चाललेलं आहे. एक तर तुम्ही पाहिलं असेल की अ, जयंतराव पाटलांबद्दल सकाळ कालपासून सकाळपासून सुरू झालं. शेवटी जयंतराव पाटलांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन ते नाकारलेलं आहे. माझ्या बाबतीत सुद्धा काही अ, बातमी कुठेतरी saam tv वाले दाखवतायत. कोण- कोणीतरी को- कोणाला तरी सांगितलं आणि मला ते कळालं असं एक जण म्हणतोय. म्हणजे कुणी हलक्या कानाचं असं, जनता हलक्या कानाची नाहीये, त्यांना माहिती आहे हे भक्कम काँग्रेसवाले आहेत.
सर सर सीट बंटवारे का बताइए, क्या क्लैरिटी, कब तक सीट शेयरिंग हो जाएगी सर? काफी
नहीं, हमें तो ये ये हफ्ते में उस पर चर्चा हो जाएगी, ये हफ्ते में हो जाएगी.
कामकाज सल्लागार समितीची अजून बैठक नाही झाली आहे. त्याच्यामुळे कामकाज
ते- ते चालू आहे, ते चालू अरे ते झाला की
अरे अरे
कामकाज सल्लागार समितीची अजून बैठक नाही झाली आहे.
कोणती कामकाज? हा.
त्याच्यामुळे उद्या गटनेत्यांची बैठक होणार आहे का?
नाही, आम्हाला तसं अजून मला तर पत्र नाही आलेलं.
मग सर,
आता बाकी बाकी आता अध्यक्ष आमच्या
नाही, बस यार.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.